नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बिबट्याच्या हल्ल्यात सात वर्षीय मुलाचा मृत्यू, पालकमंत्र्यांकडून दुःखद व्यक्त, वन विभागाला तातडीने कारवाई करण्याचे दिले आदेश. जळगाव यावल तालुक्यातील किनगाव येथे बिबट्याच्या हल्ल्यात एका सात वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज दुपारी घडली. ही घटना मौज सकाळी तालुका यावल येथील शिवारात घडली. पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी घडलेल्या दुर्दैवी घटनेबाबत दुःख व्यक्त केले आहे. तसेच वन प्राण्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्यास राज्य शासनाकडून तात्काळ दहा लाखाची मदत दिली जाते. त्या संदर्भात कारवाई तातडीने करण्याचे निर्देश दिले आहेत. किनगाव येथील शेतकरी केतन सुरेश चौधरी यांच्या मालकीच्या गट क्रमांक चारशे बहात्तर मध्ये काम करणाऱ्या पेमा बुटसिंग बारेला यांचा मुलगा केशा पेमा बारेला वय सात याच्या बिबट्याने दुपारी दोन ते सव्वा दोनच्या सुमारास हल्ला केला. या हल्ल्यात केशा गंभीर जखमी झाला आणि त्याच्या जागीच मृत्यू झाला. प्रशासनाचे तातडीने पावले उचलत घटनेची माहिती मिळताच यावल वन विभागाचे उपवनसंरक्षक श्री जमीर शेख, सहाय्यक वनरक्षक प्रथमेश हडपे तसेच वन परिक्षेत्र अधिकारी यांनी घटनास्थळी भेट दिली. त्यांनी ग्रामस्थां व शेतकऱ्यांशी संवाद साधून आवश्यक सुरक्षा उपायाबाबत मार्गदर्शन केले. वन विभागाने घटनास्थळी तातडीने कॅमेरा ट्रॅप बसवले असून संपूर्ण परिसराची ड्रोनच्या माध्यमातून पाहणी केली जात आहे. तसेच पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. पालकमंत्र्याच्या आदेश आणि उपाययोजना करत घटनेची गंभीर दखल घेत जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी यावल वन विभागाला तातडीने कारवाईचे आदेश दिले आहेत. मृत मुलाच्या कुटुंबियांना त्वरित दहा लाखाची आर्थिक मदत देण्याची सूचनाही त्यांनी दिल्या. तसेच उर्वरित पंधरा लाख रुपयांच्या संदर्भात पुढील कारवाई करण्याची सूचना वन विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्या आहे. तसेच गावकऱ्यांमध्ये जनजागृती करण्याची सूचना देण्यात आल्या आहेत. भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी संपूर्ण क्षेत्रात विशेष मॉनिटरिंग करण्यात येणार आहे. यासाठी गावात दौंडी देऊन लोकांना सतर्क राहण्याचे आवाहन पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी केले आहे. बिबट्याच्या वाढता वावर लक्षात घेता त्याला जेरबंद करण्यासाठी अधिक गस्त आणि सापळा लावण्यात येणार असल्याची माहिती वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.